नमस्ते. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरम गरम उसळ खायला सर्वांनाच आवडते, पण थंडीमुळं काय होतं, कडधान्याला किंवा मटकीला मोड व्यवस्थित येत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत, एका रात्रीत मटकीला मोड कसे आणायचे ते एका खास पद्धतीनं. तर इथं मी 200 ग्रॅम मटकी सकाळी भिजत पाण्यात घातली होती, थोडंसं कोमट पाणी करून, आणि आता ही काढून नितळत ठेवलेली, एक तासभर हवेला ठेवायची. नितळत चांगली कोरडी पडल्यानंतर मटकी कुकर घेतलेला आहे. कुकर थोडासा गरम करून घ्यायचा आहे, फक्त थोडासा करायचा, चटका वगैरे हाताला लागत नाही बघा, एवढा जास्त गरम करायचा नाही, थोडासा करायचा. लगेच गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर ही मटकीची चाळणी ठेवून द्यायची. त्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचे आणि वरून आता कुकरचं झाकण ठेवून द्यायचं. ही मटकी आता रात्रभर असंच ठेवून द्यायचं, गॅसवर किंवा कुठं दुसरीकडे ठेवलं तरी चालेल. आणि सकाळी काढून बघायचं. थोडंसं उबदार वातावरण तयार होतं कुकरमुळं आणि छान मोड येतात मटकीला. सकाळी आता 10 वाजलेले तर आपण झाकण काढून बघूयात किती छान मोड आलेत बघा. खालून सुद्धा एकदम दिसत आहेत मोड, खूप छान येतात. एक सुद्धा मटकी अशी दिसणार नाही तुम्हाला ज्याला मोड आलेलं नाही. सगळी आता मटकी आहे ती सुट्टी करून घेऊ आपण. पाहू शकता तुम्ही किती छान मटकी मोड आलेले इथं. ही ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच अशी मटकी किंवा मटकीची उसळ बनवू शकता. मटकीची रसाभाजी किंवा उसळ बनवायची. चला लगेच आता आपण एक कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेऊ आणि मस्त गरम गरम उसळ बनवू. येणारे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. सर्वांचे चॅनल वॉच टाईम, व्ह्यूज आणि सबस्क्राईब पूर्ण होऊन सर्वांचे चॅनल मॉनिटाईज होत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर कढई ठेवलेली गॅसवर, कढईमध्ये 3 पळ्या तेल घालून घेतलेले, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो छान परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची, वरून आता मीठ घालायचे चवीनुसार. आणि आता ही जी मटकी आहे मोड आलेली त्याच्यामध्ये घालून घ्यायची. अशी उसळ तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि या पद्धतीने मोड पण आणून मूग असो किंवा मटकी असो, कोणत्याही कडधान्याला या पद्धतीने थंडीच्या दिवसात फक्त ही ट्रिक वापरायची, कारण उन्हाळ्यात गरज नसते, कारण गरम वातावरण असतं सगळीकडे, आपोआप मोड येतात छान. पण थंडीच्या दिवसामध्ये फक्त ही ट्रिक वापरायची आणि मोड आणायची मटकीला. झाली आपली गरमागरम मस्त उसळ अशी तयार. तुम्ही ही ट्रिक वापरून अशी उसळ करायला अजिबात विसरू नका.
छान हलवून घ्यायचं. आता वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. आणि कोथिंबीर घातलेली बारीक चिरलेली वरून. लगेच 5 ते मिनटात मटकी जास्त वेळ लागत नाही शिजायला. आपण काढून घेऊ आता प्लेटमध्ये. बघा किती छान मस्त उसळ तयार झाली. नक्की करून बघा. धन्यवाद.